श्री विजय दत्तात्रय वैद्य. पालघर जिल्ह्यातील जव्हार या गावी जन्मलेले श्री विजय दत्तात्रय वैद्य यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण कृष्ण विद्यालय जव्हार येथे, तर माध्यमिक शिक्षण मोह विद्यालय ठाणे आणि महाविद्यालयीन शिक्षण के जे सोमय्या कॉलेज येथे झाले. पाच भाऊ आणि पाच बहिणी अशा समृद्ध कुटुंबात ते आनंदाने बालपण घालवत असतानाच वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी वडील दत्तात्रय वैद्य यांचे निधन झाले. त्यांची आई लक्ष्मीबाई यांना काकी याच नावाने सर्वत्र ओळखले जाई. पतीच्या मृत्यूनंतर त्यांच्या आईने जव्हारपासून सहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या जामसर येथे बस सुविधा नसल्याने पायपीट करून शेती करण्यास सुरुवात केली. स्वतःचे जीवन सावरता सावरता काकींनी आदिवासींसाठी सामाजिक कार्य सुरू केले. त्यांनी आदिवासी महिला मंडळ स्थापन करून साक्षरता प्रचार, व्यसनमुक्ती याबाबत भरीव कार्य व जनजागृती केली. जव्हार येथे दोनदा लक्ष्मीबाई वैद्यकाकी नगरसेविका म्हणून निवडून आल्या. तसेच जव्हार संस्थान विधिमंडळातही त्या आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांच्यानंतर हे कार्य विजय वैद्य यांच्या ज्येष्ठ बंधूंनी नाथादादांनी कार्य केले. श्री विजय वैद्य अशा वातावरणात वाढले, असे समाजसेवेचे संस्कार त्यांच्यावर घडले. श्री विजय वैद्य यांच्या सुविद्य पत्नी सौ वैशाली या टेलिफोन निगममधून सेवानिवृत्त झाल्या आहेत. त्यांना वैभव आणि विक्रांत हे दोन सुविद्य पुत्र आणि प्रतिभा आणि अनघा या पदवीधर सुना आहेत. श्री विजय वैद्य यांना इयत्ता अकरावीनंतर आर्थिक परिस्थितीमुळे लगेचच कॉलेजला जाता आले नाही, म्हणून ते शिकवण्या घेऊ लागले. नाईट स्कूलमध्ये त्यांनी मोफत मराठी आणि इंग्रजी शिकवले. शिक्षक, हंगामी लिपिक, ग्रंथपाल अशा विविध पदांवर त्यांनी कामे केली. शीव येथील एस I E S कॉलेजमध्ये ग्रंथपाल लिपिक म्हणून एक वर्ष काम करत असतानाच प्राचार्य राम जोशी, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते प्राध्यापक विंदा करंदीकर, प्राध्यापक श्री पु भागवत अशा साहित्यिकांशी त्यांचा स्नेह जुळला. टाइम्स ऑफ इंडियामध्ये लिपिक म्हणून तेरा वर्षे नोकरी केल्यावर पूर्णवेळ पत्रकारिता करण्यासाठी काकांनी या पदाचा राजीनामा दिला. बालपणापासून श्री वैद्य यांना वाचनाचा व्यासंग. जव्हारच्या शाळेत पाचवीत असताना वर्गशिक्षक येसू मुकणे यांनी वर्तमानपत्राचे पहिले पान तयार करण्याची स्पर्धा घेतली. यात त्यांनी पहिला नंबर पटकावला. इथेच त्यांच्यातील पत्रकाराचे बीज रोवले गेले. त्यांच्या लेखक असणाऱ्या मोठ्या बंधूंचे श्री चंद्रशेखर यांचेही त्यांच्यावर संस्कार होते. दोन्ही बंधूंच्या प्रेरणेने श्री शिक्षक नि गो पंडितराव यांच्यामुळे त्यांना पत्रकारितेची स्फूर्ती मिळाली. यानंतर एकोणीसशे सहासष्ट साली निळकंठ खाडिलकर यांच्यामुळे त्यांचा नवाकाळमध्ये प्रवेश झाला.
चेंबूर विद्यार्थी मंडळ यांच्या व्याख्यानमालेतील बाळासाहेब ठाकरे यांच्या व्याख्यानात त्यांनी शिवसेनेबाबत पहिल्यांदा घोषणा केली आणि ही वैद्य काकांच्या आयुष्यातील पहिली आणि शिवसेनेबाबत प्रसिद्ध झालेली पहिली बातमी काकांनी केली. त्यानंतर गेली सत्तावन्न वर्षे वैद्य काका पत्रकारिता करीत आहेत. यानंतर वैद्य काकांनी अनेक साप्ताहिक मासिकातून लेखन, नाट्य समीक्षण केले. सन एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या काळात मार्मिकमधून लेखन केले आणि श्री वैद्य काकांना आदरणीय प्रबोधनकार ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे यांचा सहवास लाभला. सांज मार्मिक या दैनिकासाठीही वैद्य काकांनी काम पाहिले. त्यांनी धैर्य व वैभव विजय ही स्वतःची साप्ताहिकेही चालवली. यानंतर ज्येष्ठ पत्रकार माधव गडकरी यांनी मुंबई सकाळमध्ये श्री वैद्य काकांना नोकरी दिली. नांदेडच्या लोकपत्र व नागपूरहून प्रसिद्ध होणाऱ्या महासागर दैनिकासाठी तसेच पुण्यातील प्रभातसाठी काकांनी काम पाहिले. आम्ही बोरिवलीकर हे प्रकाशनही त्यांनी काही काळ चालवले. मुंबई मित्र व विटो पॉवर या दैनिकांसाठी त्यांनी स्तंभ लेखन केले. बारा टोपण नावांनी प्रासंगिक लेखन केले. त्यांनी बेपत्ता व्यक्तींचा प्रश्न वृत्तपत्रांच्या माध्यमातून धसास लावला. तसेच सन एक एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये आदिवासी विकास महामंडळाचा तत्कालीन ठाणे जिल्ह्यातील गावातील खरेदी योजनेत तीन कोटी अठ्ठावीस लाखाचा भ्रष्टाचार त्यांनी उघडकीस आणला. ठाणे जिल्हा पत्रकार संघात कार्यकारिणी सदस्य, सरचिटणीस म्हणून काम केले. ठाणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष, मुंबई मराठी पत्रकार संघात कार्यकारिणी सदस्य व उपाध्यक्ष, मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहर संघात कार्यकारिणी सदस्य, उपाध्यक्ष व अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. मुंबई पश्चिम उपनगरात सन दोन हजार अकरामध्ये उत्तर मुंबई पत्रकार संघाची त्यांनी योगेश त्रिवेदी, प्रमोद डोईफोडे, राजेश पुरंदरे, अनिल जोशी आणि प्रवीण वराडकर यांच्या मदतीने स्थापना केली. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. अमरनाथ स्पोर्ट्स अँड कल्चरल ग्रुपचा बोरिवली भूषण, डॉक्टर नानासाहेब परुळेकर पुरस्कार, द म सुतार पुरस्कार, वरुणराज भिडे पुरस्कार तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या हस्ते, वर्ल्ड व्हिजन संस्थेचा आदर्श समाजसेवक पुरस्कार, मुंबई मराठी पत्रकार संघाचा सन दोन हजार तेवीसचा आचार्य अत्रे पुरस्कार राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते वैद्य काकांना मिळाला. मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहर संघाचा सन दोन हजार सतराचा कृपा सामक जीवनगौरव पुरस्कार तत्कालीन राज्यपाल विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मिळाला. काकांचे सामाजिक कार्यही असेच प्रचंड आहे. अनेक सामाजिक संस्थांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आहे. श्री वैद्य काका चालवित असलेल्या जय महाराष्ट्र नगर वसंत व्याख्यानमालेतर्फे डॉक्टर विजया वाड यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई उपनगर साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने मागाठाणे वसत वसाहतीत वसंत व्याख्यानमाला उपक्रम सुरू केला आणि तो गेली चाळीस वर्षे सुरूच आहे.
त्यांनी बोरिवलीत मागाठणे मित्रमंडळ ही अग्रगण्य संस्था स्थापन केली. या संस्थेतर्फे तीस हजार पुस्तके असणारे प्रबोधनकार ठाकरे ग्रंथालय, स्वातंत्र्यवीर सावरकर व्यायाम मंदिर, मालवणी जत्रोत्सव असे अनेक उपक्रम राबवले आणि राबवत आहेत. श्री विजय वैद्य यांची शिवसेना ठाण्याकडून मुंबई, इजा विजा तिजा, बाबूजी अशी तेरा पुस्तके प्रकाशित आहेत. श्री वैद्य यांनी मॉरिशस, इस्रायल, इजिप्त, पॅलेस्टाईन या देशांना भेटी दिल्या आहेत. देहदान, अवयवदान, नेत्रदान चळवळीचा प्रचार आणि प्रसार हे त्यांचे भावी संकल्प आहेत. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी समाजसेवा करीन असे असीधारा व्रत घेणाऱ्या या महान तपस्वी श्री विजय वैद्य यांना Sarvad foundationतर्फे जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करताना आम्हा सार्थ अभिमान वाटत आहे. आपले खूप खूप अभिनंदन. काका, आपले पुढील आयुष्य सुखसमृद्धमयी आणि संकल्पसिद्धीचे जावो ही शुभेच्छा आणि देवाजवळ प्रार्थना.